रामकृष्ण हरी सगळ्यांना. आता संध्याकाळ झाली बघा, 6 वाजले आहेत. कोंबडे सोडले आहेत मी. बघू, हे बघा दाखवते केवढा मोठा कोंबडा आहे. 2-2.5 किलोचा कोंबडा आहे हा. त्याचं ते हे बघा तुरा कसं मोठं आहे, दिसत नाही त्याचं, ती शिरगोळी खाली पडली आहे. एक कोंबडी दाखवते तुम्हाला, थांबा, व्हाईटवाली. ही अंड घालते रोज. ही एक कोंबडी अंड घालते बघा. अजून आहेत खूप सारे, कुठेतरी आहेत ते लोक. पावसाचं वातावरण आहे तर थोडंसं पाऊस येईल आता जोरात. बघू शकताय बघा कसं अंधार केलाय. इथे आम्ही बॅक साईडला मागच्या बाजूला कोंबड्यांचं बनवलंय, कोंबड्यांसाठी. मोठा येणार आहे पाऊस. झाडाचा पाला पडलाय, सगळं साफ करायचंय. Bye bye. पाऊस येतोय मोठा, बाय.